आयला मला तर असं बेकार म्हणतात ना ते सोशल मीडियावर, त्याच्यावर मला म्हणतात हे येड आहे chhagan bhujbal. तेव्हा म्हणतो याला कायद्याचा अभ्यास नाही, घटनेचा अभ्यास नाही, चौथी नापास आहे, हे गावठी आहे. मी गावठी असून दे, मी पार बधीर आहे, तुला काय करायचं? मला काय लग्न करायचं तुझ्या संग? मी पार पागल आहे, येडा आहे मी. पण मराठ्यांना न मिळणारं 70 वर्षाचं आरक्षण आतापर्यंत 1.5 कोटी मराठ्यांना दिलं नाही, तो आज छाताडावर पाय देऊ. आपल्या मराठा नोकरदार असणाऱ्यांच्या सुद्धा बढत्या होत नाहीये. जो कोणी मराठा अधिकारी आहे, मग क्षेत्र कोणतंही असू द्या, त्यालाही धमकवलं जात आहे. त्याला काय म्हणतात माहिती आहे तुम्हाला? आपल्या मराठ्यांच्या अधिकाऱ्याला हे येते बाचकाने 2-4 डबडे गोळा होऊन हे म्हणतात तू मराठ्याचा म्हणून काम करीत नाही का आमचं? आपण त्यांच्या अधिकाऱ्याला कधी म्हणतो का तू ह्या जातीचा आहे म्हणून आमचं करत नाही? रक्षण करा. समाजानं आपल्या अधिकाऱ्यांच्या सुद्धा पाठीशी उभं राहायचं शिका. अधिकाऱ्याला त्रास देते, आपल्या गोरगरीब मराठ्यांना त्रास देते. मला या नांदेडच्या नगरीतून शेवटचं सांगायचंय आणि सकाळपासून हिंडतो माया टांगड्या दुखायला लागल्या तर तुमच्या पार मोडून गेल्या असत्या. पाठ दिशेवर की बाबा नांदेड नगरीतून शेवटचं सांगतो. अय नाही नाही काय मारतो का मला? हो भावी राहत आहे ना, कवरच चलून ते म्हणतोय देव. पहिल्यांदी पूर्वीच्या काळात पाटील शब्द लय नाव ठेवायचे, पाटलानं असा खोटा ठोकलाय. आयला मला तर असं बेकार म्हणतात ना ते सोशल मीडियावर, त्याच्यावर मला म्हणतात हे येड आहे chhagan bhujbal. तेव्हा म्हणतो याला कायद्याचा अभ्यास नाही, घटनेचा अभ्यास नाही, चौथी नापास आहे, हे गावठी आहे. मी गावठी असून दे, मी पार बधीर आहे, तुला काय करायचं? मला काय लग्न करायचं तुझ्या संग?
मी फार पागल आहे, येडा आहे मी. पण मराठ्यांना न मिळणारं 70 वर्षाचं आरक्षण आतापर्यंत 1.5 कोटी मराठ्यांना दिलं नाही, तो आज छाताडावर पाय देऊ. अरे मी पुरा येडा आहे, मला काहीच कळत नाही. तू पायाने चलतो, मी टकोऱ्यावर चलवतो. तू घटनेचा कायद्याचा अभ्यास घे, पण माझा मराठा समाज पुरा खचला होता. आता कधी मराठ्यांना आरक्षण मिळेल की नाही, पण मराठ्यांना कळालं आता इमानदारीचा उठाव झालाय, हे शांततेचं युद्ध सुरू झालं, आता आरक्षण मिळणार. मी सरकारला विचारलं होतं, 54 लाख मराठ्यांच्या नोंदी सापडल्या, यावर मला खरं सांगा सापडल्यात का? त्यांनी मला प्रोसिडिंग बुकवरती लिहून दिलेलं आहे, 54 लाख नाही 57 लाख नोंदी मराठ्यांच्या सापडल्या. मग आता 57 लाख सापडल्यात, एका एकाच्या याच्यावर 40 40 50 50 निघायला लागल्या. आपण तीनच धरू, एका नोंदीवर 3, तरी 1.5 कोटी मराठा गेला की नाही आरक्षणात? छगन भुजबळला कवा करायचं, मी पागल आहे का येडा आहे? तुला चक्कर बसायची वेळ आणली मी, आणि तू जर आणखी लय दिवस माझ्या नादी लागला ना, तुला जनावरांच्याच गोळ्या घ्याव्या लागणार आहे. इंजेक्शन सुद्धा तुला जनावरच घ्यावं लागतं, इतकं लांब एक एक. हैदराबादचं गॅजेट लावण्यासाठी समिती हैदराबादला गेली. येडा आहे मी, लागली की नाही कामाला? कामाला लागली का नाही? आपला असा कचका असतो. माझा या नांदेडच्या लाखो मराठ्यांच्या साक्षीनं एक फडणवीस साहेबांना विनंती करायची, तुम्ही छगन भुजबळला बळ द्यायला लागलात, आमचं काही म्हणणं नाही. तुम्ही त्याला बळ घ्या, कडाला घेऊन हिंडा, त्याचे मुके घ्या, आम्हाला नाही देणं घेणं. पण तुम्ही जी त्याला टोळी जमा करायला सांगितली ओबीसीच्या नेत्याची, आणि त्यांना आम्ही कधी शत्रू मानलं नाही, कधी विरोधक मानलं नाही, तुम्ही आमच्या अंगावरती त्यांना घालायला लागलात. आणि तुमचा दुसरा एक पण आहे, की मी ओबीसीचे नेते एकत्र करून पाठीमागं जो नेरेटिव्ह पसरला होता, जो गैरसमज पसरला होता तो भरून काढणार आहे. फडणवीस साहेब, तुम्ही गैरसमज भरून काढा, खड्डे भरून काढा, चढ उतार भरून काढा, आम्हाला मराठ्यांना नाही देणं घेणं. पण छगन भुजबळचं लय ऐकून राज्यातलं पुरं भाजप संपून बसू नका. माझं तुम्हाला सांगणं आहे, आम्ही तुम्हाला कधी विरोधक मानलेलं नाही, कधी मानणारही नाही. आमचं आहे ते आरक्षण द्या, हेच मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. पण जर छगन भुजबळचं ऐकून मराठ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला तर 288 उमेदवार पडत असते तुमचे. chhagan bhujbal साहेब, आम्हाला आमच्या लेकराच्या पुढे काय दिसत नाही. आता भाजपच्या, राष्ट्रवादीच्या, काँग्रेस, शिवसेनेच्या मराठ्यांनी ठरवलंय, नेता मोठा करण्यापेक्षा आपल्या जातीचे स्वतःचे लेकर मोठे करू. 10% मराठे सुधारतील राजकारणात जाऊन, पण 90% मराठ्यांचं काय? आणि या मनोज जरांगेने नेमका तोच विडा घेतला की 10% सुधारायचे नाही, पण 90% गरीब मराठे सुधारायचे. आणि त्यांची तीच पोटदुखी आहे की हे पोरग आपल्याला मॅनेज होत नाही, फुटत नाही, याला एक तर बदनाम करा, नाही तर याला संपवा. आता संपवायला येते तर 6 कोटी मराठे अंगावर जाते, बदनाम करते तर माझ्याजवळ काहीच नाही बदनामी सारखं. माया किती पॅन्ट झटकिले तरी 8 आना खाली पडत नाही. त्यामुळे SIT fail झाली, SIT कोणकडे गेली तिची तिलाच माहीत. आमचं म्हणणं साधं आहे. फडणवीस साहेब, तुम्ही पाठीमागं असं म्हणले, मला नाविलाजानं हे बोलायची वेळ आली. 1980 पासून ज्यांनी मराठ्यांना काहीच दिलं नाही त्यांच्या मागे मराठे पळायला लागले. फडणवीस साहेब, तुम्ही एक गोष्ट विसरलात, 1980 पासून त्यांनी आम्हाला काही दिलं नाही हे मराठ्यांना माहिती आहे. आमचं 16% आरक्षण सुद्धा त्यांनी ओबीसीला दिलं हे आम्हाला माहिती आहे. आमचं म्हणणं एवढं आहे, त्यांनी जी चूक केली ती तुम्ही का करताय, दुरुस्त करा ना. तेच तेच किती दिवस सांगणार?
त्यांनी चूक केली, तुम्ही दुरुस्त करा. आणि फडणवीस साहेब तुम्हाला आठवण करून देतो पुन्हा एकदा, तुम्ही ती चूक दुरुस्त केली होती, 13% मराठ्यांना आरक्षण दिलं, त्यावेळेस मराठ्यांनी तुम्हाला 106 आमदार निवडून दिले, 106 आमदार. हे तुम्ही विसरलात. आता तुम्ही chhagan bhujbal आमच्या विरोधात उभा केला, बाकीच्या नेत्यांना तुम्ही बळ द्यायला लागलात. आणि माय बापा हो, मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगायला आलोय, ओबीसीच्या छगन भुजबळची मागणी काय आहे? मराठ्यांच्या 54 लाख दिलेल्या नोंदी रद्द करा आणि याला पाठबळ फडणवीस साहेबांचं सरकारचं.